आहेतच, पण बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, Praful Patel आता ED कार्यालयात दाखल झालेत अशी माहिती कळते. त्यांची आज ईडीकडून चौकशी होईल. सीजे हाऊस प्रकरणी ही चौकशी असल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वीच ईडीनं सीजे हाऊस व्यवहार प्रकरणात Praful Patel यांना ही नोटीस बजावलेली होती आणि त्यानंतर आज ईडीकडून चौकशी त्यांची केली जाणार आहे आणि त्यासाठीच काही वेळापूर्वीच ते दाखल झाले तेव्हाची दृश्य सध्या आपण बघतो. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते Praful Patel हे आता ED कार्यालयात दाखल झालेले आहेत आणि सीजे हाऊस प्रकरणी त्यांची ही चौकशी आज केली जाणार आहे अशी माहिती सध्या उपलब्ध होते आहे. त्यामुळे काही वेळापूर्वीच Praful Patel तिथे दाखल झालेले आहेत. ही चौकशी आता किती वेळ चालणार आहे आपल्याला काही वेळातच कळू शकेल, पण अंमलबजावणी संचालनालयानं बजावलेली ही नोटीस आणि त्यानंतर Praful Patel यांची आज चौकशी होते आहे. अधिक माहिती घेणार आहोत सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, ईडी कडून आज चौकशी केली जाते Praful Patel यांची, काही सविस्तर माहिती मिळते आजच्या घडामोडींबद्दल?
आत्ता Praful Patel हे मुळात ईडीचं कार्यालय साधारणतः अकरा वाजता सुरू होतं. जे अधिकारी आहेत ते अकराच्या आसपास कार्यालयात येतात, पण Praful Patel अर्धा पाऊण तास आधीच कार्यालयात पोहोचलेले आहेत. माझ्या मागे जर दृश्य पाहिले तर पोलीस बंदोबस्त देखील या भागांमध्ये लावण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे दोन्ही बॅरि दोन्ही ऑफिसच्या बा बाजूला बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. ईडीच्या कार्यालयामध्ये काही वेळापूर्वी पोहोचल्यानंतर आत्ता जी काही सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार Praful Patel यांनी त्यांच्या वतीने विनंती केलेली आहे ईडीला की आज त्यांना लवकर सोडण्यात यावं. इलेक्शन झाल्यानंतरनं आपण सर्व सविस्तर सहकार्य करायला आणि सर्व माहिती द्यायला तयार आहे, पण निवडणुकांचा प्रचार यासाठी त्यांना बाहेर जायचं आहे अशा स्वरूपाची विनंती केल्याचं समजतंय. पण ईडीकडनं मात्र त्याबाबत अद्याप कोणताही निर्णय तुर्तास तरी घेतला नाही आहे. कदाचित ईडीने जर Praful Patel यांची मागणी मान्य केली तर Praful Patel लवकर बाहेर येतील असं सांगितलं जातं. अन्यथा Praful Patel यांची इतर नेत्यांप्रमाणे इतर जे लोकांना भर आल्यानंतर साधारणतः संध्याकाळपर्यंत थांबवलं होतं, त्याचप्रमाणे Praful Patel यांची देखील चौकशी सलग राहील असं सांगितलं जातं. इक्बाल मिर्ची यांच्या पत्नी यांच्याबरोबर झालेला आर्थिक व्यवहार आणि ट्रस्टची मुळात असणारी जमीन जो आहे या सगळ्या पूर्ण न्यायप्रविष्ट गोष्टी आणि त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव नंतरनं झालेले काही आर्थिक व्यवहार याच्यावर संपूर्ण ही चौकशी आहे. यापूर्वी या संदर्भातली चौकशी ही परदेश विभाग जो असतो, फॉरेन सेक्रेटरी डिपार्टमेंट, ते पाहत होतं, पण नंतर कालांतराने या केसमध्ये P M P L act अंतर्गत आता चौकशी सुरू आहे. कशा स्वरूपाचे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत, इक्बाल मिर्ची यांच्या पत्नी यांच्या स्वतः तिथे दोन मजले होते, त्यांना आर्थिक स्वरूपात अकाउंटला व्यवहार कोणत्या प्रकारे करण्यात आलेले आहेत याची चौकशी आता ED करत आहे.
निश्चितच धन्यवाद सागर या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतो ईडीकडून ही सगळी चौकशी केली जाते आणि नेमकं हे प्रकरण काय त्याची देखील आता आपण माहिती बघितलीच. पण मुख्यमंत्र्यांनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये Praful Patel आणि देशद्रोही इक्बाल मिर्ची यांच्या दरम्यान झालेल्या व्यवहारासंदर्भातही त्यांनी गौप्यस्फोट केला होता, कारण ईडीच्या छाप्यात जी कागदपत्र मिळाली होती त्या.